Masti with Aaradhya हे चॅनल हे मी, माझी मुलगी आणि मी चालवत आहे. मला मोबाईल असल्यामुळं मोबाईलचा डाटा हा पटदिशी संपतोय. तर माझ्या चॅनलमध्ये मी आराध्याला तुम्हाला मी थेट दाखवणार होते. बघा आराध्या, हाय का सगळ्यांना? हाय का? तुला सगळे बघतात ते बघ. चल ये लवकर. बघा, हाय का सगळ्यांना? नेटवर्क एक इश्यू आहे, त्यामुळं सारखे सारखे मेसेज येतात ते. आणि मी फर्स्ट टाइम LIVE आल्यामुळं मला पण जास्त काही यातलं नॉलेज नाही आहे आणि मला कळत नाही. पण म्हणलं चला आज आराध्याची, माझ्या एक मैत्रिणीचा फोन आला होता की म्हणजे अगं तू व्हिडिओ आराध्याची खूप छान छान टाकतेस, परंतु तू एखाद दिवशी LIVE पण येत जात जा. तर मी आज पहिल्यांदा म्हणलं चला आपण एकदा LIVE येऊन बघूया काय असतं काय नाही वगैरे बघूयात एकदा. आता मला एवढ्या तुमच्यासारख्या सगळ्या स्टेप बाय स्टेप मला व्यवस्थित माहीत नाही आहे, पण मी हळूहळू शिकेल. आणि खरंच तुमचा प्रतिसाद हा खूप छान आहे आराध्याच्या बाबतीमध्ये. आराध्या घरी म्हणा, जवळची जी माणसं आहेत मला कॉल करून सांगतात की अरे खरंच खूप छान तुमचं यूट्यूब चालू आहे आणि सगळं हे तुमच्याच आशीर्वादाने म्हणते, तुमचा हा सगळ्यांचा सपोर्ट म्हणायचं की आराध्याला तिच्या चॅनेलवर मी एवढं बघा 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 कशी खेळते बेटा तू, कशी खेळते तू, कशी खेळते बघू. तू सगळ्यांना खेळून दाखव, सगळ्यांना हाय कर, हाय कर. तुझे फ्रेंड आले बघ, सगळे सगळे फ्रेंड बघ हाय म्हणतात ते तुला. हाय बघ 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 ना, बघ हाय म्हण, हाय म्हण, बापरे, हाय म्हण, हाय म्हण, हाय म्हण, बापरे, हाय म्हण, हाय म्हण सगळ्यांना, हाय म्हण सगळ्यांना, हाय. तू करून दाखव ना. मी हातमध्ये हाय, तू करून दाखव ना. मी हातमध्ये मोबाईल घेतलाय कारण की खाली स्टँडवरती मोबाईल ठेवला होता, परंतु ती आराध्याला खूप आवडतं. बघा कसली स्माईल देते आराध्या. आराध्या तिला थोडंसं खाऊ घातलं आणि म्हणजे ती जास्त त्रास देणार नाही आपल्याला. आणि मग सगळ्यांचं त्यामुळं लोक ओळखत नाही असंही समजू शकतो आपण, असंच मी पण समजते. पण काय टेन्शन नका घेऊ. बघा आराध्या असती. आराध्या तू करून दाखव बेटा, करून दाखव, करून दाखव. तुझं हे दाखव सगळ्यांना, हे दाखव, हे दाखव. हे आराध्यांना मी डीमार्टमधून आणलं होतं बरं का. हे एक आणलं होतं, हे एक आणलं होतं. एक अजून 4-5 वस्तू होत्या. ते छान आहे आराध्या, त्याला नाचती. आराध्या दाखव ना तू, तू दाखव सगळ्यांना, वाजून दाखव, असं वाजून दाखव. बघा.
उभा राहा आराध्या, आराध्या उभा राहा ना 2 मिनिटात. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा ना, उभा राहा ना आराध्या, उभा राहा. शानी आराध्या बघा. नेटवर्कचा काहीतरी इश्यू येतोय, तर काही कळत नाही. तर थोडंसं जरा लाईव्हचं जरा नॉलेज घेऊन मग मी तुमच्यापाशी परत LIVE येते, म्हणजे जेणेकरून सगळे हे ॲड होऊ शकतील व्यवस्थित. सिस्टम त्यामुळं बहुतेक लोकांना यायला त्रास होत असेल किंवा माझे संवाद हे नेटवर्कमुळं तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील. तर आराध्याच्या अशाच मी एक रिॲक्शन मस्त छान अशा, ती ज्यावेळेस ॲक्टिव्हिटीज करते ना त्याच वेळेस असं वाटतं की तिचा हा सीन किंवा हा तिचा करते ॲक्टिव्हिटीज ती आणि ती असं, त्यामुळं छान वाटतं त्याच गोष्टी करायला. आता मला नावं दिसत नाही तर कोण कोण येते कोण कोण जात. थोडंसं मेसेज करा, म्हणजे जेणेकरून कसं आहे कळून येतं की कोण आलं कोण नाही. सगळे लोक येतात परत जातात. ही कशी बघा, कशी बघा बघा कशी रिॲक्शन बघा बघा. सगळ्यांना करून दाखव, करून दाखव तू सगळ्यांना करून दाखव, करून दाखव. तू कशी तोंड करते बाय. हे असतो म्हणजे, हे असतो म्हणजे पाण्यामध्ये कशी अशी करते.